हे बघा, मी सुरुवातीपासून सांगत आलो आहे की अजितदादा असतील, आदरणीय पवारसाहेब असतील, हा एक परिवारातले प्रमुख व्यक्ती आहेत. परंतु पक्षामध्ये विचारधारा कोण कुठली घे मान्य करायची आणि ज्या वेळेला अजितदादांनी महायुतीसोबत जायचा निर्णय घेतला त्यावेळेला दादांचा एकट्याचा निर्णय नव्हता. मी दोन हजार बावीसपासून तर आज दोन हजार पंचवीसपर्यंत हेच सांगत आलो आहे की हा दादांचा एकट्याचा निर्णय नव्हता. आदरणीय दादांना पवारसाहेबांची संमती होती, आदरणीय दादांना प्रफुल्लभाई असतील, तटकरे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले मंत्रिमंडळ आणि नेत्यांची देखील संमती होती आणि दादांनी निर्णय घ्यावा ही भूमिका प्रत्येकजण नेते मंडळी मा सांगत होते आणि त्या अनुषंगाने दादांनी निर्णय घेतला. महायुतीतील वरिष्ठांशी दिल्लीला जाऊन बैठका झाल्या, ज्या काही घडामोडी झाल्या किंवा निर्णय झाले, हे निर्णय देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इतरांना देखील त्यावेळेला मान्य होत्या. परंतु दादाला एकटं पाडणं, दादाला विलन करणं हे जे कोणी करू पाहत होते त्यांना आज दादांचं नेतृत्व मान्य आहे हे त्या जाहीरपणानं उघडपणानं सांगतायत. परंतु आता वेळ देखील गेलेली आहे. उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ होत असेल तर नक्की आम्हाला आनंद आहे. परंतु ह्यामध्ये आदरणीय दादा असतील, आदरणीय प्रफुल्लभाई असतील, तटकरे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, हे सर्व नेते मंडळी एकत्रितपणानं येऊन जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
अण्णा, तुम्ही आत्ताच म्हणले की दादाला विलन केलं जाते, मग या संपूर्ण दोघं एकत्र येण्यात मिठाचा खडा टाकतोय कोण?
नाही, मी बघा, <clears throat> सुरुवातीपासून हे सर्व परिवार किंवा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक संघ राहावा ही सर्व कार्यकर्त्यांची किंवा प्रत्येकाची भावना होती. परंतु मी पुन्हा सांगतो की आता वेळ गेलेली आहे. उद्याच्या काळामध्ये महायुतीबरोबर आदरणीय दादांसोबत आम्ही विधानसभेला जे सदस्य म्हणून निवडून आलो, आम्ही सर्वजण महायुती म्हणून घटक म्हणून निवडून आलो आहेत. उद्या जर एकत्र यायचं असेल तर सर्वांची संमती असणं हे देखील महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ एक संघ जे आपण सातत्यानं सांगतोय, जरी एक संघ यायची असेल तर इतर देखील महायुतीतल्या घटक प्रमुख नेत्यांची देखील पक्षातल्या नेत्यांची संमती असणे सुद्धा आता अत्यावश्यक झालेले
वेळ गेली म्हणजे काय, तुमचं काय नक्की म्हणणं आहे?
आहे. मी सुरुवातीला ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक होताना देखील एकत्र या त्यावेळेला सांगत होते, परंतु त्यावेळेला दादांना कुणीही पसंती देणार नाही, दादांचे चारच आमदार निवडून येतील, दहाच आमदार निवडून येतील असे जे वल्गण्या करत होते, हिनवत होते, ते लोक आज एकत्र येण्याची भाषा करतात किंवा ते आज म्हणतात की आपण विचार करून सगळेजण एक आलो पाहिजे. मग त्यावेळेला का नाही केलं? उशिराचं सुचलेलं हे ठीक आहे.